आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशभरातल्या शिक्षकांना शुभेच्छा दिल्या आहेत. विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी जबाबदार, हुशार आणि कुशल नागरिक तयार करण्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. शिक्षक दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिल्लीत राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या शिक्षकांशी संवाद साधला. शिक्षक हे एका मजबूत राष्ट्राचा आणि सक्षम समाजाचा पाया असून युवाशक्तीचा व्यक्तिमत्व विकास आणि त्यांच्यातल्या उत्सुकतेला जागृत करण्याचं काम शिक्षक करत असल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्रातील विद्युत क्षेत्र आणि विविध सौर ऊर्जा योजनांची माहिती घेण्यासाठी भारतीय परराष्ट्र सेवेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मुंबई येथील महावितरण आणि महानिर्मितीच्या सांघिक कार्यालयास आज भेट दिली. पारंपरिक कोळसा आणि नैसर्गिक वायू आणि तेलावर आधारित विजेऐवजी महाराष्ट्रानं सौर ऊर्जेला अधिक प्राधान्य देत ऊर्जा परिवर्तनामध्ये देशात सर्वप्रथम आघाडी घेतली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विद्युत क्षेत्रात आमूलाग्र सुधारणा दिसून येत आहे. या ऊर्जा परिवर्तनासाठी देशाच्या विद्युत क्षेत्रात महाराष्ट्र हे रोल मॉडेल आहे, असे गौरवोद्गार भारतीय परराष्ट्र सेवेतील अधिकाऱ्यांनी या प्रसंगी काढले. नागपूर जिल्ह्यातील सुमारे एकशे छप्पन प्रतीक्षा यादीतील अनुकंपा तत्वावर घेण्यात येणाऱ्या उमेदवारांपैकी सद्यस्थितीत एकोणऐंशी जागांवर पात्र उमेदवारांना लवकरच शासकीय सेवेत नियुक्ती दिली जाणार आहे. या दृष्टीनं जिल्हा प्रशासनानं नियोजन भवनात प्रतीक्षा यादीतील सर्व उमेदवारांना निमंत्रित करून समुपदेशन केलं. प्रत्येक पात्र उमेदवाराची शैक्षणिक पात्रता आणि आवडीनुसार विविध विभागांतर्गत रिक्त असलेल्या पदांसाठी अर्हतेनुसार पसंतीक्रम निश्चित केले. लवकरच एका विशेष समारंभात मान्यवरांच्या उपस्थितीत पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र बहाल करण्यात येतील, असं जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी सांगितलं. महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या निर्देशानुसार जिल्ह्यात ही मोहीम राबवली गेली. नागपूर महानगरपालिकेद्वारे श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी शहरातील नागरिकांकरता विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मनपातर्फे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनाची तयारी पूर्ण झाली असून शहरात विविध ठिकाणी गणेश मूर्ती विसर्जनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत, वैष्णवी बी यांच्या मार्गदर्शनात घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी शहरातील दोनशे सोळा ठिकाणी चारशे एकोणीस कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. विदर्भातील गोंदिया जिल्ह्यात एक दोन ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची, तर नागपूरसह अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये एक दोन ठिकाणी मेघगर्जनेची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.